दिड किलो डाळ घातलेली आहे शिजायला हरभऱ्याची आणि भगोन्यामध्येच घातले कारण कुकरमध्ये बसणार नाही. तर इथं मी तीन टोमॅटो, चार कांदे घेतलेले आहेत भाजण्यासाठी, कारण मस्त अशी झणझणीत कटाची आमटी. त्यानंतर पोरं इथं आंघोळ करून सगळे तयार झालेले आहेत आणि हाय बाय त्यांचं चाललंय. तर कसे दिसतात ड्रेस कमेंटमध्ये सांगा. आता करते मी आमटी कटाची, म्हणजे येळवणची आमटी असते ना ते, तर थोडीशी जास्त बनवत आहे कारण भात आमटीही खातात, परत पोळीसोबत पण आमटी खातात, त्यामुळं मोठं भगुनं घेतलंय. आणि आमटी दोन दिवस राहते, गरम करून जर ठेवली दिवसात दोन तीन वेळा, संध्याकाळी ही उकळली तर आमटी राहते, म्हणूनच मी जास्त बनवत आहे. आणि आमटी कशी आपण जेव्हा खाऊ म्हणजे खावं वाटेल तेव्हा बनवता येत नाही, त्यामुळे जेव्हा बनवाल तेव्हा जरा भर भरपूर प्रमाणात बनवायची, एक दोन दिवस खायचं. आणि प्रत्येक वेळेस असंच करते, थोडीशी आमटी मी जास्तच बनवते. आणि फोडणीला जी आपण ग्रेव्ही बनवलेली होती, कांदा टोमॅटो खोबरं भाजून, ते मी बारीक करून घेऊन फोडणीला टाकलेली आहे. आणि इथं बारीक केलेला आहे आता लसूण, अद्रक, तर ते त्यामध्ये मी टाकत आहे. तर छान असं तळून घ्यायचं आहे. फोडणी जितकी छान तळल तितकी छान कटाची आमटी आपली बनते. आणि त्यानंतर हे बघा खोबरं, तर मोठा पूर्ण एक खोबरा जो असतो ना ते मी पूर्ण अगोदर मोठा मोठा ही करून घेतलं खिसून आणि परत मिक्सरला फिरून एकदम बारीक त्याची पावडर बनवून घेतली, कारण की आपली आमटी घट्ट होईल आणि छान असं त्याचं तेल आपल्या फोडणीमध्ये आमटीमध्ये उतरेल. तर हे बघा आमटीचं सारण भरपूर असं बनलेलं आहे. त्यात टाकत आहे गरम मसाला आणि आपलं घर घरगुती काळं मिरचू. छान असं त्याला तळून घ्यायचं आहे सगळं एकजीव होईपर्यंत. आणि जे आपलं येळवण आहे, दीड किलोचं येळवण भरपूर प्रमाणात निघतं, ते सगळं येळवण जे काढलेलं आहे तर ते आमटीमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. वरून थोडंसं पाणीही टाकूया कारण शिजल्यानंतर आमटी घट्ट होऊ शकते. आमटी तर आपली पूर्ण बनलेली आहे. आता नंबर आहे कुरडी पापडी आणि भजीचा. तर मी आता इथं कुरड्या आणि मोठ्याला आज सगळा स्वयंपाक भरपूर प्रमाणात आहे.
कारण गावाकडे लेकरं खेळतात जेवतात म्हणून. तर या ठिकाणी मी कुरड्या, पापड्या, चकल्या, बाजरीच्या जे चकल्या आहेत त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. म्हणजे जितकं उन्हाळी सामान बनवलं ते सगळं थोडं थोडं मी घेतलेलं आहे तळण्यासाठी. आणि शेगडीवरती सारखं लाईट जाते येते जाते येते आणि गॅसवरती पण पुरणाचा स्वयंपाक आपला चालूच आहे, तेही ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर हे मी तळत आहे बघा, जे आपण आता उन्हाळ्यामध्ये तांदळाच्या चकल्या बनवल्यात आणि इथं माझ्या बोटाला तेल पोळलं, असं एकदम टाकल्या टाकल्या ना एक टिपका माझ्या बोटावरती आणि मी पटकन पुसले, त्यामुळं तेवढं जास्त काय मला म्हणजे हे झालं नाही. पण दिवसभर असं ते जागा अशी भडभडत होती, कारण शेवटी तेल आणि ते पण चांगलं त कडक तापलेलं तेल, पण सवय झाली आहे. थोडंसं पोळलं तर कुठे एवढं लक्ष नाही, पुढचं काम कंटिन्यू करायचं आपलं चालूच असतं. तर या ठिकाणी मी हे पापड तळलेले आहेत मस्त असे पांढरे कुरकुरीत, आणि तळले तळले मी पोरांना खायला पण दिलेलं आहे हॉलमध्ये घेऊन जाऊन. पोरांना वेगळं काहीतरी जेवायला काय बनवायचं काय बनवायचं असं विचारल्यानंतर समर्थाच्या तोंडातून पहिला शब्द आला की पुरणपोळी. आणि त्याला कधीही विचारा तुला खायला काय बनवायचंय, समजा सकाळी नाश्त्याला तरी मम्मी पुरणपोळी, पण नाश्त्याला थोडीच पुरणपोळी बोलते असं. मग खास एक दिवस काढून पुरणाची पोळी बनवावी लागते. फ्रीजमध्ये पुरण ठेवून मी त्याला एक दोन दिवस एक दोन एक दोन पोळ्या करून देते, पण गावाकडं फ्रीज नाही, त्यामुळं मग एकाच दिवशी सगळ्या पोळ्या बनवून ठेवल्या. पुढे मी दाखवणारच आहे नणंदबाईंनी आणि मी आम्ही दोघींना मिळून पुरणाचा पूर्ण स्वयंपाक केलेला आहे. आणि पापड हे कलरचे हे सगळे तळले, कारण लहान मुलांना आवडतात. आणि माझं जे उन्हाळी साहित्य थोडं असतं तर मी पोरांना लक्षात घेऊनच बनवते, म्हणजे त्यांना जे आवडतं तेच बनवते. आम्हाला काय आवडतं हे काय आपण तर काय सगळं खातोच मोठे माणसं, पण मुलांना जास्त जे पसंत आहे त्याच्यावरच माझा जोर असतो. आणि स्वयंपाक पण तसंच, त्यांना जे आवडतं तेच बनवतं आणि आम्ही पूर्ण फॅमिली पण तेच खातो. तर छान अशी इथं बघा तांदळाच्या चकल्या, ज्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर. आत्ताच नाही तर गेल्या तीन चार वर्षापासून आपल्या चॅनलवर तांदळाच्या चकलीच्या रेसिपी आहेत. मी जे काय बनवते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं माझे पापड तळून झालेले आहेत. पापड तळत होते आणि गेली लाईट. मग नणंदबाई खाली गॅसवरती पोळ्या करत होत्या, त्यांना थोडा वेळ पोळ्या भाजू लागल्या लाईट येईपर्यंत.
अगं चांगलं बक बक लेकराला मारलेली आल्यापासून मी जाऊ जा जाऊ जा म्हणून ग बसलेली आहे.
आणि लाईट आल्यानंतर परत मी आणखीन भजी बनवायला गेली, कारण त्याच कढईमध्ये कधीही तळण तळताना माझी आई सांगायची की अगोदर कुरडी पापडी आणि त्याच कढईत परत भजी.
लेकर आहेत लेकर आहेत म्हणून हिनं जास्तच नाटकं लावली आहे.
जर अगोदर भजी बनवले आणि परत कुरडी पापडी तर कुरडी पापडी त्या तेलामध्ये व्यवस्थित तळत नाही, त्यामुळे अगोदर कुरडी पापडी काढायची, भजी काय कुठल्याही तेलामध्ये छान असे तळतात. तर आता इथं मी मस्त अशी कांदा भजी बनवून घेत आहे आणि लगेच मुलांना गरम गरम खायला पण दिलेला आहे.
कारण आजचा पूर्ण स्वयंपाक फक्त आणि फक्त पोरांसाठी चाललेला आहे. आपले आंबे अजून आले नाहीत, नाही तर मस्त असा आपण आमरस केला असता. आणि गावाकडं अजून आंबे पिकलेले बाजारात येत नाहीत, भेटत नाहीत. जेव्हा एप्रिल मेचा महिना येतो तेव्हा मग आमचे पण पिकतात, विकत आणायची काही गरजच नाही. पण आजचा जो पुरणाचा स्वयंपाक आहे ते दूध पोळी, तूप, भजी, पापड, आमटी हाच असणार आहे, भात आमटी. आणि नणंदबाई इतक्या छान पोळ्या करतात की मला सुद्धा इतक्या छान पोळ्या येत नाहीत. त्या गॅसवरती खाली बसून पोळ्याचा स्वयंपाक करतायत, म्हणजे फक्त पोळी बनव ही करतात. आणि मी भजी, पापड, आमटी, भाताचंही कुकर मी अगोदर लावून घेतलेला आहे. आणि माझी भजी बनवायची झाली की मी त्यांना परत पोळ्या भाजू लागणार आहे, कारण पोळ्या भरपूर आहेत. आणि कधीही आमचा पुरणाचा स्वयंपाक असो गावाकडे आम्ही दोघी मिळूनच करतो. जे तेलाचे कामं आहेत ते मी करते आणि पुरण ते शिजवून वाटून सगळं त्यांना कणिक ते मळून देते, ते फक्त बसून लाटतात, परत मी बसून पोळ्या भाजू लागते. आणि तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं पण असेल, आमच्या नणंद भाऊजेचा जो स्वयंपाक पुरणाचा असतो ते दोघे मिळूनच करतो. तर सारखं लेट जाते येते आणि शेतात घर असल्यामुळं मोटरे इतक्या चालू असतात की शेगडीला बघा पावर किती कमी आहे. हे बघा, आम्ही नणंद भाऊजाई मिळून इथं आता पुरणाचा पोळ्या बनवत आहे. तर एक दुरडी भरून पोळ्या आमच्या झालेत आणि तुम्हाला पुरण आणखीन किती दिसतंय. आणि इतक्या सुंदर पोळ्या बनवतात ना, लाटतात तर इतक्या छान लाटतात. मला अजिबात त्यांच्यासारख्या एवढ्या सुंदर पोळ्या मला तरी बनवता येत नाही. म्हणजे मी बनवते पण त्यांच्या एवढ्या नाजूक पातळ आणि काटापर्यंत टम, कधी माझी फुगते तर कधी फुगत नाही, कधी फुटली असं होतं. एकदम परफेक्ट येत नाही, जे येतंय ते येतंय, जे येत नाही ते येत नाही. तर ते इतक्या सुंदर बनवतात म्हणून मी लाटायचं काम त्यांनाच देते आणि भाजते मी. आणि दोघे मिळून केलं ना किती जरी जास्त स्वयंपाक असला तर पटकन उरकतो, आळस पण येत नाही. आणि आमच्या पुरणाचा स्वयंपाक आता ऑलरेडी पूर्ण होत आलेला आहे. सकाळपासून आम्हाला जवळजवळ बारा एक वाजले होते पूर्ण स्वयंपाक करायला, दीड किलो किलोच्या पोळ्या बनवायला. तरी आम्ही थोडंसं पुरण ठेवलं, कारण की पोरांना कानवले बनवता येतील म्हणून. आणि पोरण सकाळी नाश्त्यामध्ये पुरणाचे लाडू बनवून खाल्लेत. पुरण घेऊन त्यावरती तूप टाकून लाडू बनवून मी त्यांना खायला दिलं होतं नाश्त्यामध्ये. आणि परत कुरडी भजी पापड बनवल्यानंतर त्यांनी ते खाल्लं. तर तुम्ही पुरणाची पोळी कसं बनवता? आणि विशेष म्हणजे मला पुरण हे साखरेचं बनवता येतं एकदम मस्त. गुळाचं पुरण हे मी लग्न झाल्यावर सासरच्या घरी शिकले आणि पोळी पण सहसा इकडंच खाल्ले. कधी तर असायचं तिकडं पण माहेरी पण, पण कमी प्रमाणात. आमच्याकडे जास्त तर साखरेचंच पुरण असतं. एकदम छान असं पिवळे पिवळ्या पोळ्या होतात. आणि हे गुळाचं पुरण आहे तेही मी तुम्हाला सांगते, त्यामुळे थोडासा कलर असं, पण खरी पोळी ही गुळाचीच छान लागते. त्यानंतर मस्त असं आपलं ताट वाढले, आमटी, भजी पापड, दूध तूप, कुरडे पापडी, भात.